हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. झालं का भावा बहिणीनं जेवण? हो का, मी पण आता जेवण केलं. हो का, गोळ्या खाल्ल्या, गोळ्या खाल्ल्या. 12, 12:30 वाजल्या जेवायला मला पण. आणि येताना घेतल्या होत्या राजू इलायची सुपारीच्या पुड्या. ही लय मळमळ करत होतं तोंड, ही घासायला तिथं काही नीट भेटतं वय तवा, लय कस तरी होत होतं. मग येताना गाडीवर खाल्ली होती मी राजू इलायची सुपारीच. हे काय जेवण केलं आता. तिकडून आल्यावर अंडी आणली, अंड्याचं कालवण, कालवण पियाने केलं उकडालेलं अंड्याचं. अंडी आणायला लावली होती गावातून. त्या दादाचे वडील अपूर्वाला लावलं होतं शाळेत सोडायला. मग येता येता गावातून लावली अंडी आणायला. तर आताच जेवण केलं, गोळ्या खाल्ल्या. तर आता ह्या बऱ्याच बहिणी मला काल कमेंट केल्या बरं का काल, की पूनमताई तुम्ही बहिणीशी बोलत नाही का, बोलत नाही का, असं तसं. तर खरं सांगायचं म्हणजे ना भाऊ बहिणीनो, मला बहिणीचं नाव पण घ्यायचं नव्हतं, पण आज आहे ना जबरदस्तीनं मी बहिणीचं नाव घेते. खरं सांगते तुम्हाला परिस्थिती. बहिणीचं नाव मी व्हिडिओमध्ये का घेते हे तर मी तुम्हाला बोलणारच आहे. माझा इरादा नाही, म्हणजे मला नाही वाटत की मी तिचं नाव घ्यावं, कारण की कसं असतं, काही गोष्टी आहे ना आपणच स्वतः समजून घ्यायच्या आणि ज्या नात्यांपासून आपल्याला त्रास होतोय ना ती नाती लांबच ठेवायची. आणि जी नातं आहे ना त्या नात्यापासून मला भरपूर असा मानसिक त्रास होतोय. कोणतं? जी नातं तुम्ही म्हणता ना त्या नात्याशी प्रेमाने राहा, त्या नात्याबरोबर राहायचं म्हणलं ना भरपूर असा मला मानसिक त्रास सहन करावा लागतोय आणि माझ्या घरादारावर त्याचा परिणाम पण होतो. त्याच्यामुळं मी विचार केला की ज्या नात्यापासून आपल्याला त्रास होतोय ना ती नातच आपल्यापासून लांब ठेवायचं आणि आपल्या लेकरा बाळात सुखी राहायचं. ही विचार करून मी चालायला सुरुवात केलेली आहे. आणि जी नातं आता तुम्ही म्हणताय ना त्या नात्याबरोबर गोड राहा, प्रेमाने राहा, बहिणीच्या नात्याबरोबर, त्या नात्यात मला सध्या तर तुम्हाला खरं सांगते मी मनापासून, सध्या तर मला त्या नात्यात कसलाही इंटरेस्ट राहिलेला नाही.
कारण की ती म्हण आहे माणसाची, एकदा एखादा माणूस जर मनातून उतरला ना की मग संपला विषय. तो परत मनात भरायचं म्हणलं ना तर ती किती जरी त्यानं चांगलं काम केलं किंवा वाईट काम केलं तरी ती काही उपयोग नाही. तर आता मला काय म्हणायचं आहे भाऊ बहिणीनो, मला काय कोणत्या विषयावर बोलायचं आहे ते मी बोलणार आहे. जास्त काय मला माझ्या आणि बहिणीच्या नात्याचं तर काय ती लांबच ठेवलंय मी नातं. आणि खास म्हणजे आईच्या शब्दा वाचून मी ह्या नात्यांपासून, म्हणजे आईचा शब्द म्हणजे आई मला म्हणली होती, आता आईला माहीत आहे माझा स्वभाव कसा आहे की मला जर एखादा माणूस आडवा लागला तर त्या माणसाला कसा सरळ करायचा हे मला चांगल्या पद्धतीने येतं. तर आईला माहिती आहे मी शांत, जेवढी शांत आहे ना तेवढीच ही पण आहे. म्हणजे राग तर का राग आणि भीक माग असतो, पण माणूस आहे ना रागाला आहे ना, राग कुणामुळे येतो? आपल्याच माणसांमुळं, जीवातल्या माणसांमुळं. तर असू द्या, ती जाऊ द्या, मरू द्या तिकडं. आईचा बी शब्द तुम्हाला सांगेन मी नंतरून. आई मला म्हणली माझ्या तोंडाकडं बघून शांत राहा, त्याच्यामुळे मी काय कुणाला बोलत नाही आणि मला कुणाबरोबर भांडणं पण करायची नाही. तर माझ्या नात्यांबरोबर, माझी नाती म्हणजे लांबची नाती आता झाली ती, सक्की नाही. सक्की होती ज्याच्यासाठी मी झुरली, रडली, पडली, पण आता ती माझी तुटाक नाती झालेली आहे. तर मी स्वतः तुटाक केलेली आहे. का केलेली आहे? तर ती नाती लांबूनच बरी असं मला वाटतंय. का माहितीये का, त्या नात्यांपासून मला भरपूर असा त्रास होतोय, त्यामुळे मी ती नाती लांबच ठेवायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि जेवढा माझ्याच्यानं होता होईल एवढा मी प्रयत्न करणार की ती नातं माझ्या जवळ नाही यावा आणि परत माझ्यावर काय परिणाम नाही व्हावा ह्या दृष्टिकोनातून. तर भाऊ बहिणीनं, आज मला एक बोलायचंय की आज बहीण म्हणजे बहिणी माझ्या आईची लेक म्हणणार मी, बहीण बहीणच म्हणते आता, तसं नको म्हणायला, आईची लेक म्हणल्यावर ती अजून कसं तरी वाटायचं त्याच्यामुळं. तर सगळ्यांना माहिती आहे बहिणीचं आईवर किती प्रेम आहे, बहीण आईवर भरपूर असं प्रेम करते ही सगळ्यांना माहिती आहे. कारण की तिच्या प्रत्येक व्हिडिओमधून ही तुम्हाला दिसलेलं आहे. तिचं आईसाठी तिच्या डोळ्यातला प्रत्येक अश्रू तुम्ही बघितलेला आहे. परत तिचं आईसाठी जी प्रेम आहे, आईसाठी जी धावपळ आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तिच्या बघितलेल्या आहेत. त्याच्यामुळं मला सांगायची गरज नाही, बरोबर का नाही?
तर बहिणीचा प्रत्येक अश्रू आईसाठी म्हणजे किती ह्याचा होता ही पण तुम्ही बघितलेला आहे. बहीण माझी आईसाठी किती जीवाचा रान केलंय तिने आईसाठी, ही पण तुम्ही बघितलेलं आहे. मला काहीही सांगायची गरज नाही. आज तिने आहे ना स्वतःचा एक दागिना नाही ठेवला आईसाठी, सगळं तिचं दागिना आणि हिन मोडून टाकलं आईसाठी, खास आईसाठी सगळं तिने आहे ना स्वतःचा विचार नाही केला, कुठल्याच गोष्टीचा विचार नाही केला. आज तिची एवढी तब्येत खराब होती तरी पण तिने आईसाठी आहे ना स्वतःच्या जीवाचा सुद्धा विचार नाही केला. तिचा एक एक शब्द आईसाठी आहे ना म्हणजे इतका अश्रू बनून डोळ्यातून पडत होता. म्हणजे आईवरचं प्रेम तुम्ही तिचं किती प्रेम आहे आईवर ही तुम्ही प्रत्येकाने बघितलेलं आहे च्या व्हिडिओच्या दौरान, मला सांगायची गरज नाही. आता राहिला विषय तर माझा, आता माझ्या आईला दोन लेकी आहेत, माझं प्रेम नाही ही सगळ्यांना माहिती आहे, मला सांगायची गरज नाही. कारण की जसं तिच्या व्हिडिओमधून तिचं प्रेम दिसतं ना तसं माझ्या व्हिडिओमधून मी आईवर प्रेम करत नाही ह्या गोष्टी तुम्हाला दिसलेल्या आहेत, ती पण मला सांगायची गरज नाही, बरोबर का नाही? तर मला एवढंच म्हणायचंय भावा बहिणींनो, आज आई दवाखान्यात आहे, तिचं डोक्याचं ऑपरेशन झालंय आणि मी आईवर प्रेम करत नाही ही सगळ्यांना माहिती आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून दिसलंय मी किती कठोर वागते ती सगळ्यांना दिसतं आणि मी दाखवती पण, जसं मी हाय रियालिटी तशी मी सगळ्यांना दाखवती. तर मी कठोर हाय ही सगळ्यांना मी दाखवलेलंच आहे. मग माझ्या कठोर माणसापाशी आईला रडायचं एवढं ही काय आलं? ज्या माणसाला प्रेम नाही ना त्या माणसापाशी आई का रडती मला ही समजाना झालंय. आज मी पोचली मी इथं, मग आता पोचली म्हणून मी आईला फोन केला, फोन केला तर आई रडत होती माझ्यापाशी. आता मी कठोर आहे ही तर तुम्हाला माहिती आहे. मग प्रेम करणारा व्यक्ती, जी माणूस प्रेम करतय ती माणसाने जरा पेशंट आहे, ती डोक्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तर त्यांना एवढं पण समजावं नाही का आपलं आईवर प्रेम आहे, पण आता सध्याची परिस्थिती ही काय आहे की तिचं डोक्याचं ऑपरेशन झालंय आणि ही त्यांनीच तिथं थांबून एकदम मेहनतीनं तुम्हाला सांगते सगळी झटून रात्रीचा दिवस दिवसाची रात्र त्यांनी अशी झोपली नाही काय नाही, भरपूर असा त्यांना त्रास झालेला आहे. हे सगळ्यांनी बघितलेलं आहे, त्यांच्याच व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे, ती पण मला सांगायची गरज नाही. मग मला एवढंच म्हणायचंय की आज तिचं डोक्याचं ऑपरेशन झालंय. आता हो का मी किती केलं तरी कठोर मनाची आहे मी, काय ज्या वेळेस मी तिथं जाईन त्याच वेळेस मी तिच्यावर काय माझं थोडंफार मी म्हणते रुपयातलं 5 पैसे प्रेम असेल ती दावणार.
मी कंटिन्यू तुम्हाला आईविषयीचं प्रेम न काय दाखवत नाही. आणि माझं 5 पैसे 4 पैसे प्रेम आहे ना, तीच मी ज्यावेळेस मी तिच्यापाशी जाईन ना तेवढ्या पुरतंच मी तिथं दाखवते, जी आहे तीच दाखवते. आणि तुम्हाला सांगते, मग बहिणीला एवढं समजू नाही का आईचं डोक्याचं ऑपरेशन झालेलं आहे, कशाला माझ्यासारख्या मूर्ख बाईचं सांगायचा हे आणायला लागली, म्हणजे सांगायची पाळी मला यायला नाही पाहिजे. पण आता कसं आहे माहिती आहे का, शेजारचा माणूस जरी काय मानतं ना माणूस, शेजारचा माणूस जरी रडला पडला तरी माणूस त्याच्या घरच्या माणसाला दोन गोष्टी समजून सांगतोय. तर आईचं ऑपरेशन झालं आणि आईच्या समोर ह्यांची तुम्ही कशासाठी चालली ही तिलाच माहिती. आता बहीण हुशार आहे सगळ्यांना माहित आहे, आमची बहीण हुशार आहे ही सगळ्यांना माहिती हाय, सगळ्या युट्यूबवर माहिती आहे. ती सगळ्यांसाठी भरपूर करती, जीवाच्या पलीकड करती. तिनं कधी जीवाचा विचार नाही केला, कुणासाठीच कधी जीवाचा ती विचार करत नाही, सगळ्यांसाठी भरपूर करती, ही सगळ्यांना माहिती आहे. मग तिनं डोक्याला टेन्शन द्यायचं काम कशाला केलं तिला? त्या आईला, ज्या आईसाठी ती एवढं जीवाचं रान करते, आज तिच्या डोक्याचं ऑपरेशन झालंय, तिच्या डोक्यावर ताण यायला लागला, तिचं डोकं बधीर व्हायला लागलं, ह्यांच्या टेन्शन या परत. आता मला म्हणतात तू बोलत नाही बहिणी संग, बोलत नाही. का बोलत नाही मी? ह्याला बी काहीतरी कारण असेल ना, का बोलत नाही? मला वाटतं की कसं आहे भाऊ बहिणीनो, वादविवाद करण्यापेक्षा आपलं मौन व्रत घेतलेला बरा, बरोबर का नाही? आता राहिली गोष्ट तर राजूचं आणि योगिताचं भरपूर असं जमतं त्यांचं एकमेकाशिवाय, म्हणजे असं प्रत्येक ह्याच्यात राजू तिच्या संग असतो, ती राजूच्या संग असते, बरोबर आहे, ही बी मान्य आहे. पण तुम्हाला सांगते त्यांचं पण आहे ना मिनटा मिनटाला भांडण आहे, मिनटा मिनटाला. पण विषय असा आहे की का भांडत्यात ही त्यांना बी कळत नसल का भांडत्यात, म्हणजे सारखं तुम्ही तुम्ही चालू आहे. पण मला एवढंच म्हणायचंय की आई समोर तुम्ही करू नये. आता योगिताला एवढं प्रेम आहे आईविषयी, त्याच्यामुळं योगिताला तर समजायला पाहिजे ना की जेवढ्या दिवस दवाखान्यात ती तिथं आहे तेवढ्या दिवस राजून त्याची बायको पण आहे. मी नाही, मी नाही, माझं काय हो का, आज गेली उद्या आली, मी सांगते काय मी नाहीच. पण राजूने आणि योगिताने भरपूर असं केलेलं आहे तिथं, आणि राजू पण भरपूर असा करतोय तिथं, त्याच्या पण जीवाला झोप नाही. तुम्हाला सांगते, त्याची बायको पण भरपूर करते तिची दोन्ही लेकरं बाळं घेऊन. योगिता पण तुम्हाला सांगते, ती तर जीवाचं रान करती, पण आईसाठी सगळ्या गोष्टी करते. मग मला एवढंच म्हणायचंय, आता ती व्हिडिओमधून काय सांगत नाही ती, मग कॅमेऱ्याच्या आड वेगळं दिसतं माणसाला आणि कॅमेऱ्याच्या पुढं वेगळं दिसतं. विषय असा झालाय, आज आईचं डोक्याचं वल्ल ऑपरेशन आहे आणि तिने टेन्शन घेतलं, रडायला लागली. रडायला लागल्यावर मग आता तुम्ही सांगा, मला म्हणली आता मी फोनवर मी काय हो का, मी प्रेम प्रेम नाही करत, मी नाही तिच्यावर प्रेम करत, मी तर सांगितलेलं आहे पहिल्यापासून, माझं एवढं प्रेम नाही, मी तुटाकच असती जास्तीत जास्त. आता उगं त्या मीडियाच्या माध्यमापासून जास्त मी म्हणती ह्याच्यात संपर्क आता एवढं तेवढं आलो असत नाही, तर ह्याच्या आधी तर एवढा संपर्क नव्हता बी. आता मीडियापासून ती बी लोक ही चार दोन असतात तर कमेंट करणारे, ह्यांना काय घरच्या गोष्टी माहिती नसत्या आणि आपली वचाक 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 करीत राहतात. बरं असू द्या, करू द्या वचाक वचाक त्यांनी. पण भावा बहिणींनो, योगिताला एवढं समजायला पाहिजे. आता माझा हो का, मी एक तिची सबस्क्रायबरच म्हणा किंवा कमेंट करणारीच म्हणा, मी सांगते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, आईचं ऑपरेशन वल्ल हाय आणि तिने ह्याची दक्षता घ्यावी. आई दवाखान्यात हाय आणि ह्या गोष्टीचा परिणाम तिच्या डोक्यावर झाला नाही पाहिजे, ह्याची पुरेपूर दक्षता तिने घ्यायला पाहिजे. आज एवढं जीवाचं रान करून आईला एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर काढली योगितानी. मग योगितानी पुरेपूर काळजी आता आईची घ्यायला पाहिजे की आईच्या वल्ल्या ऑपरेशनावर परिणाम कुठल्याही गोष्टीचा झाला नाही पाहिजे. तिच्यासमोर वादविवाद करणं ह्यांचं किती पत योग्य आहे तुम्ही सांगा मला. भांडणं तणणं मी स्वतःला कितीतरी कंट्रोल केलं, नाही तर माझी तर टूप तुम्हाला माहिती आहे. मी स्वतःला कंट्रोल करते, मी तिच्या समोर आहे ना आता, हो का, मी तिच्या समोर पिंकी पिंकी बरोबर चांगली बोलत होती, सगळं सगळं. आता मला मी तर तुम्ही बघताय, आता मी घरी आली म्हणल्या हो का, मी माझ्या लेकरा बाळांची झाली, बरोबर का नाही? पण योगिताला एवढं सांगणं आहे माझं, आणि तुम्हाला पण वाटलं तर तुमचं ऐकलं, कारण की मला नाही वाटत माझ्या सांगण्यावर तिचं काय तिच्यावर असर होईल, पण तुमच्या सांगण्यानं नक्कीच होईल. कारण की योगिता तुमच्या प्रेमाची आहे काय काय लोकांच्या, आणि तुमचं प्रत्येक प्रत्येक गोष्टीचं तिला म्हणजे एक ही वेगळंच वाटतं, उत्साह वाटतो. तर तुम्ही सांगावं तिला की आईच्या वल्ल्या ऑपरेशनावर परिणाम होईल असं काय करू नका.
हत्ती गेला आणि शिपूट राहिलाय. तर आता दवाखान्यातून सुटका तर होईलच, 4 दिवसांनी होईल किंवा 8 दिवसांनी होईल किंवा 15 दिवसांनी होईल, बरोबर का नाही? तर दवाखान्यातून कधीतरी सुटका होईल 4-8 दिवसांनी. मग आता एवढं दिवस काढलं आणि थोड्यासाठी कशाला नाव खराब करून घ्यायचंय, नाही का? थोड्यासाठी, उगा एवढ्यासाठी. नाही तर काय म्हणतात का नाही, पद काय म्हणतात, क्रेडिट दुसरंच माणूस घेऊन जायचं, असं नको व्हायला. तर आईला परिणाम होईल असं काय करू नका आणि तिच्यासमोर वादविवाद करू नका. ती रडत होती, मला तर खात्री नव्हती ती माझ्याकडे येणार म्हणून, कारण की ती माझ्यापाशी राहत नाही, मला माहिती आहे. ती मला तोंडाने म्हणती मला तुझ्याकडे घेऊन जा दवाखान्यातून सुट्टी झाली. पण मी तिला एवढं पण म्हणलं, आई तुझं जर खरंच म्हणणं असेल माझ्यापाशी राहायचं तरच म्हणलं मला आणायला लाव, नाही तर म्हणलं माझ्या डोक्याला टेन्शन होईल असं काय करू नको. म्हणलं नी तिकडं आणि इकडं आणि इकडं नी तिकडं असं करून. हा, तर माझं काय म्हणणं होतं माहितीये का भाऊ बहिणीनो, ती सगळं सांगती, सगळं सांगती, तिला त्रास झालेला पण सांगती. भलं मी कठोर मायाची एका शेजारनी म्हणून सांगू द्या किंवा एक पुढचं लेक आहे म्हणून सांगू द्या, पण तिला त्रास झालेला तर ती सांगते. माणूस आपल्याला जर त्रास झाला ना कुठल्या गोष्टीचा तर शेजाऱ्याला पण जाऊन सांग, शेजाऱ्यापाशी बसलं तरी सांगतंय, सांगतंय का नाही? आता मला त्रास झाला तर मी युट्यूबवर व्हिडिओ काढत असली तरी तुम्हाला सांगते या. हा, तसं काहीतरी तिच्या डोक्यात विचार असल्यावर ती बोलत असेल तिच्या जीवातल्या 4-2 गोष्टी मला. ती म्हणती मला भरपूर त्रास होतोय. कशाचा त्रास होतो तर माझ्या डोक्यावर ताण येतोय. ताण येऊन येऊन तर तिच्या डोक्यात गाठ झाली, गाठीचं ऑपरेशन झालं आणि अजून पण 30 दिवस पुढं म्हणल्यावर कसं व्हायचं भाऊ बहिणी? अजून पण 30 दिवस पुढं आणि तिच्या समोर, अरे मी म्हणते तुम्ही साईडला जाऊन लय हाणामाऱ्या करा, आई समोर कशाला डोक्याला टेन्शन तिच्या बी करता आणि तुमच्या पण करून घेता. एवढं केलेलं वाया घालवू नका असं माझं म्हणणं आहे. तर बहिणीला पण सांग नाही, बहिणीचं तर कसं आहे माहितीये का, काही गोष्टी तिच्याच म्हणण्याप्रमाणे व्हायला पाहिजेत असं तिला वाटतं. तर कसं असतं बाई, आपल्या म्हणण्यानुसार आपण किती किती जणांना आपल्या म्हणण्यानुसार आपण वागायला लावू. जी तिच्या म्हणण्यानुसार वागल त्याच्याबरोबर ती चांगली बोलायची म्हणल्यावर असं नाही, तर हे शक्य होणार नाही. ज्याच्या त्याच्या जबाबदाऱ्या ज्याच्या त्याच्या मागं आहे त्या. राहिली गोष्ट राजूची, तर राजूला भाऊ बहिणीनं आता तो दवाखान्यात आहे तेव्हापासून त्याच्या कामाचं जरा कामाला ह्याला नसल्यामुळं त्याला पण थोडी आता अडचण येणार चार पैशाची. तर ती म्हणतोय की मी जातो कामावर घरी, तर बहीण म्हणते मी बी जाते गाडी घे माझी मी गाडीला बसून गावाला. मग आता आईला एकटी दवाखान्यात ठेवणार आहेत काही? अरे एवढं केलं, मग मी म्हणते काय, एवढं केलं थोड्यासाठी क्रेडिट कशाला दुसऱ्याला देता? मागच्या वेळेस तसंच झालं होतं, <coughs> मागच्या वेळेस तसंच झालं. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, हाय ही एवढं चांगलं व्यवस्थित शांत डोकं ठेवून पार पाडा. आणि एवढं केलंय ना त्याचं काहीतरी चीज होऊ द्या, नका तिच्या डोक्यावर परिणाम करू. 4-2 दिवसासाठी एकदा टाकही तोडलं, स्वतःच्या पायावर हळूहळू राहील ती उभा. आणि तुमचंच यश आहे त्याचं, म्हणजे तुम्ही केलेल्या प्रयत्नांना यश दिलेलं आहे देवाने. आता मी तर ज्या देवाला मानते त्या देवाचं नाव घेणार भाऊ बहिणीनं, भोलेनाथाने. तर कशाला थोड्यासाठी तिच्या डोक्यावर परिणाम करता, तिला रडायला लावता, तिचं डोकं बधीर करता? हा, बहिणीला सांगते मी खास करून, आणि भावाला पण सांगते की बाबा कसं आहे माहितीये का, तू जरी जरी झंगाड पकाड लागलं दोघाचं तरी तू शांत बस आपला, तू तिथून साईडला निघून जा. पण आई पुढं काय कुणी एकामेकाला बोलू नका आणि डोक्याला त्रास करून घेऊ नका. तुमच्या बी नका करू आणि तिच्या तर करूच नका, तिचं वल्ल ऑपरेशन आहे, नाही तर एक कराय गेलं की दुसरंच काहीतरी होऊन बसायचं. बरोबर का नाही भाऊ बहिणीनं? काय चुकलं तर सांगा माझं चुकलं म्हणून. तसं तर मी ऐकून घ्यायला तयारच असते भाऊ बहिणींना.